रात्री दीड तास फडणवीस आणि शिंदेंच्या हालचाली होतात. जरांगेंसाठी रात्र वैऱ्याची, सावध राहा, फडणवीस खेळ करतील. दोन मराठा नेते उपमुख्यमंत्री आहेत, एक ब्राह्मण चेहरा मुख्यमंत्री. शिंदेंनी तर छाती ठोक सांगितलं होतं, मी मराठा मुख्यमंत्री, दाढी कुरवाळू, माथी लाल टिळा. तुमच्या खेळीला जरांगे आणि मराठा समाज त्यावेळी भुलला. एकोणतीस ऑगस्ट ही ती तारीख आहे ज्याची आठवण आज हजारो मराठे एकत्रित आल्यानं होती. ही तारीख आहे लाठीचार्जची, ही तारीख आहे समाजासाठी दहा दिवस उपाशी राहिलेल्या जरांगेंची. कुठलंही मोठं यश येण्यासाठी बलिदान द्यावं लागतं असं म्हणतात. कित्येक मराठ्यांनी या आरक्षणासाठी त्यांच्या जीवाचं बलिदान दिलंय, पण सरकार झोपलंय ते झोपलंच. आता सरकार सुद्धा ऍक्टिव्ह मोडमध्ये आलंय. काय आरक्षण देण्यासाठी? मुळीच नाही, तर ते दडपण्यासाठी. कारण आता आरक्षण या मुद्द्याभोवती फक्त आंदोलन किंवा उपोषण नाही, तर थेट सत्ता उलथवली जाईल इतकी ताकद या आंदोलनात आहे. मुंबईतल्या वर्षा बंगल्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे तिघेही बसले होते आणि तब्बल दीड तास खलबत रंगली. विषय मनोज जरांगे, मराठा आरक्षण आणि आगामी निवडणुका, महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका अगदी दाराशी आहेत. जर महायुती एकत्र आली नाही तर विरोधकांना संधी मिळेल म्हणून ठरलंय. भले काही ठिकाणी मनात खदखद असेल पण एकत्र लढलं पाहिजे, कारण जरांगे पाटलांचा प्रभाव जर गावागावात वाढत राहिला तर महायुतीच्या मतांचं गणित फाटून जाण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे महायुतीला मोठा फटका बसला, तर महाविकास आघाडीला त्यामध्ये चांगलं यश मिळालं होतं. मनोज जरांगेंची भूमिका यामध्ये महत्त्वाची राहिली. मात्र विधानसभेला जरांगेंची जादू चालली नाही असं फक्त नॅरेटिव्ह सेट केलं. काही ठिकाणी उमेदवार उभे केले, नंतर त्यांना अर्ज मागे घेण्यास सांगितले. त्यांनी स्पष्टपणे महाविकास आघाडीला पाठिंबा देखील दिला नाही. या सगळ्या घडामोडी ज्या होत्या त्या जरांगेंना अडचणीत आणण्यासाठी होत्या. निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. या यशाने मनोज जरांगेंचे आंदोलन बोठर झाल्याची चर्चा होती. पण आता काय होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरतंय. सरकारकडून जरांगेंना घेरण्याचा प्लॅन तर सुरू आहे हे दिसून येत आहे. या मराठा आरक्षणामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या रोलबद्दल जरा बोलणं गरजेचं आहे, कारण जरांगेंचं पहिलं टार्गेट फडणवीस आहे. एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते, फडणवीस तेव्हा उपमुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांना मराठा आरक्षणाबाबत प्रश्न विचारला जायचा. तेव्हा त्यांच्याकडून असं उत्तर मिळायचं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे होल अँड सोल पॉवर आहे, मुख्यमंत्रीच हे करू शकतात आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांचा त्यांचा निर्णय घ्यावा, मी कुठेही यात मध्ये पडणार नाही, अडथळा आणणार नाही आणि एवढंच नाही तर मी अडथळा आणला तर राजकारण सोडून देईल, संन्यास घेईल, हे बोल होते देवेंद्र फडणवीसांचे. या उलट आता जेव्हा मुख्यमंत्री फडणवीस आहे, ते मुख्यमंत्री पदावर आहे आणि आता जेव्हा त्यांना हे विचारलं जातंय तेव्हा ते काय म्हणतायत, की पोलीस पाहून घेतील. म्हणजे सरकारचा आधीच गोंधळ घालवायचा काही प्लॅन आहे का? जरांगेंच्या शांत मोर्चात पोलिसांची गरज का पडणार? मुंबईत आंदोलन मोर्चे हे काही पहिल्यांदाच होत नाहीये आणि पोलीसच जर पाहून घेणार असतील, काही कारवाया करणार असतील तर त्यांना सरकारनंच तर काही सूचना दिल्या नाहीत ना. अंतरवाली सराटीतील लाठीचार्ज आजही फडणवीस साहेब तुम्हाला भोवतोय. मोर्चा आधीच या विषयावर तोडगा का काढला जात नाहीये असा जरांगेंच्या बाबतीत प्लॅन आखल्याच्या बाबत काही हिंट्स देणारा संपूर्ण प्रकार जो आहे तो समोर येतोय. आणि आता दुसरीकडे लक्ष्मण हाकेसारखा फॅक्टर जो कायम जरांगेंच्या मराठा आरक्षणावर टीका करत आपली भूमिका मांडत मोठं झालेलं नेतृत्व आहे. नुकतंच ओबीसी आंदोलक असणारे लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांच्यावरती पुन्हा गंभीर स्वरूपाचे आरोप केले. सणासुदीच्या काळात मुंबईमध्ये जाळपोळ आणि दंगली घडवण्याचा जरांगे पाटलांचा डाव असल्याचा दावा त्यांनी केला. मुळात सगळ्यांना असं का वाटतंय की यावेळी दंगल घडेल? पेशन्स लेवल चेक करून झाली आहे ना, जाळपोळ झाली तर काय होईल? त्याच प्रकारे मुंबईतही घडवण्याचा प्रयत्न जरांगे पाटील करत असल्याची सडकून टीका होतीये. पण का? कारण सगळ्यांना कळतंय आता जरांगे आणि मराठ्यांचा पेशन्स संपला. गणेशोत्सवाच्या काळामध्ये मुंबईत दंगल घडवून आणण्याचा जरांगे पाटलांचा एकमेव कार्यक्रम आखलेला आहे असं सुद्धा हाके म्हणतायत. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करत हाकेंनी म्हटलंय की या जरांगे पाटलांना परत अंतरवालीमध्ये उपोषण करायचंय की काय, आंदोलन करायचंय ते सगळं अंतरवालीत करा, पण महाराष्ट्रामधलं जे काही सणासुदीचं वातावरण आहे या वातावरणामध्ये जाळपोळ करण्याचा प्रयत्न करू नका. एकदम साध्या काही गोष्टी आहेत ज्या या उपोषणाच्या विषयामध्ये पाहायला मिळतात. एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला अख्खे दोन वर्ष पूर्ण होत आहेत. तुम्ही म्हटले आम्ही अध्यादेश काढला, तुम्ही म्हटले आम्ही जी आर काढला, तुम्ही म्हटले आम्ही मराठ्यांना आरक्षण देतोय, तुम्ही म्हटले आम्ही कुणबी दाखले द्यायला तयार आहोत. हे सगळं जे केलंय ते सरकारच्या संगनमताने घडलंय. मुळात मागच्या वेळेचं जरांगेंचं मुंबईतील आंदोलन मागे फिरवण्याची वेळ का आली होती? लोणावळा आणि वाशीमध्ये त्या मध्यरात्री काय घडलं होतं? एकनाथ शिंदेंनी तर जरांगेंचं उपोषण सोडून विजयी आनंद उत्सव, विजयी मेळावा घेतला होता. क्रेडिट घ्यायला एकनाथ शिंदेंना सोपं वाटलं आणि आता जेव्हा त्याच क्रेडिटचं फळ लोक मागतायत तेव्हा हातवर केले. तुम्ही म्हटले होते ना मी मराठा मुख्यमंत्री, तेही दाढी कुरवाळून. आज सरकारमध्ये किती मराठा नेते आहेत, किती मराठा आमदार, मराठा खासदार, मराठा मंत्री आहेत, पण नाही. जर आरक्षणाचा मुद्दा सोडवायचाच नसेल तर झुलवत ठेवण्यात अर्थ नाहीये. एकतर मराठा समाजाचा दुसरा रोष हाही आहे की जे मिळालेले दहा टक्के ईडब्ल्यू एसचं आरक्षण होतं तेही गेलंय आणि हे जे दुसरीकडून दहा टक्के आरक्षण दिलं होतं त्याचंही काहीच तळ्यात मळ्यात नाहीये. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या पोरांचं मोठं आंदोलन उभं होणार आहे, कोर्टामध्ये केसेस पडणार आहेत फक्त आणि फक्त या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे.
याला जबाबदार कोण? आज जरांगे मुंबईत जाणार आहे म्हणून प्रत्येक आणि प्रत्येक मराठा असो किंवा सरकारमधील सत्ताधारी नेत्याची छातीवरचा दाब वाढत चाललाय. कारण सगळ्यांना कळून चुकतंय की कितीही बातमी आपण म्हटलो की जरांगेंच्या मागे माणूस नाहीये, यावेळी जरांगेंच्या आंदोलनाला प्रतिसाद मिळणार नाहीये, जरांगेंची क्रेज संपली आहे, जरांगे कुठेच नाहीये, पण ज्यावेळी जरांगे हा माणूस उभा राहतो त्यावेळी त्या माणसामागे उभी असणारी गर्दी सांगते की जरांगे हा माणूस अजूनही समाजानं उचलून धरलाय, मीडियाने भलेही सोडू द्या. आणि त्यामुळे आत्ताच्या घडीला आर नाही तर पार याच लढाई जरांगे समोर येणार. बरं, मॅनेज करण्याच्या सगळ्या शक्यता मावळून गेल्यात. जे काही व्हायचं होतं ते या आधीच व्हायला हवं होतं, तरीही असं होत नाहीये. त्यामुळे या सगळ्या घडामोडी सांगतायत की रात्रीच सरकारचा खेळ सुरू आहे. रात्रीला बैठका होत आहेत, रात्रीला उपसमिती वगैरे नेमल्या जात आहेत, पण सगळ्यांना माहिती आहे जरांगे हा माणूस कागदोपत्री चार आश्वासने देऊन ऐकणारच नाही. जे करायचं होतं ते या दोन वर्षांमध्येच करायचं होतं. आजही जरांगे यांचा प्रत्येक संवाद हा गावागावामध्ये पोहोचतोय आणि त्यामुळे सरकारला भीती आहे की हा मोर्चा फक्त मागणीसाठी नसून तो महायुतीच्या राजकीय भविष्यासाठी सुद्धा धोकादायक आहे. दोन हजार अठरा मध्ये मराठा आंदोलन पुन्हा भडकलं तेव्हा पोलीस आणि आंदोलकांमध्ये ठिकठिकाणी धुमसणारे संघर्ष आम्ही पाहिले. त्यानंतर सरकारने तातडीने सोळा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला, पण न्यायालयामध्ये तो टिकला नाही. दोन हजार एकवीस मध्ये सुप्रीम कोर्टाने मराठ्यांचं आरक्षण रद्द केलं तेव्हा पुन्हा एकदा लाखोंनी मराठा रस्त्यावर उतरायचा. त्यावेळीही सरकारच्या बंद दरवाजांमागे बैठका बैठका आणि फक्त बैठका झाल्या, पण तोडगा निघाला नाही. आता दोन हजार पंचवीस मध्ये ही परिस्थिती तशीच आहे, फक्त फरक एवढाच की आंदोलनाचा चेहरा बनलेत मनोज जरांगे. जरांगे हे गावोगावी जाऊन अगदी साध्या भाषेत आरक्षण आमच्या पोरांच्या भविष्यासाठी हवं आणि का हवं हे सांगतात. त्यात कोणतं मोठं राजकारण नाही, पण त्यांचं वजन अफाट आहे. हे समीकरण सोडवणं म्हणजे तलवारीच्या धारेवरून चालण्यासारखं आहे. पण इतिहास जर पाहिला तर महाराष्ट्रात जे नेते हे धाडस करतात तेच पुढे मोठं स्थान मिळवतात. पवारांनी ऐंशीच्या दशकामध्ये शेतकरी, दलित, ओबीसी यांना हातात घेतलं आणि सत्ता गाजवली. आता फडणवीसांनाही तसंच काहीतरी करावं लागेल, अन्यथा जरांगे पाटलांचं आंदोलन हे फक्त समाजाचं नाही तर राजकीय सुनामी ठरू शकते. मात्र फडणवीस, शिंदे आणि पवारांची वर्षा बंगल्यावरची भेट हे खलबत खरं तर त्या सुनामीला थोपवण्यासाठीचं रणांगण आहे. अजित पवार स्वतः ओबीसी समाजाला जवळ ठेवण्याचा प्रयत्न करतील. शिंदे यांना ही गोष्ट ठाऊक आहे की ठाणे, कोकणात मराठा समाजाची नाराजी त्यांना फटका देऊ शकते आणि फडणवीस मात्र पोलीस पाहून घेतील असं सांगून काहीतरी गुप्त प्लॅन आखतायत. प्रश्न एवढाच की हा प्लॅन आंदोलन दडपण्याचा आहे की खरंच समाजाला न्याय देण्याचा? आणि पोलीस पाहून घेतील आणि पोलीस पाहून घेताना जर हजारो मराठे रस्त्यावर असतील तर तुम्ही फक्त आणि फक्त यामध्ये पोलीस आणि मराठा समाज यांच्यामध्ये संघर्ष चिघळवताल आणि बाकी फक्त बघून घेताल. सगळ्यांना दिसतंय जरांगेंचे या आधीचं टार्गेटही फडणवीसच होते आणि या नंतरचं टार्गेटही फडणवीसच राहतील. कारण फडणवीस जितकं जरांगेंना चिडवून देता येईल, जितकं चवताळून देता येईल त्यावरती काम करतात असाही सातत्यानं आरोप झाला. या सगळ्या घटनाक्रमाकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. रात्री वैऱ्याची जरांगेंना आणखी सावध राहण्याची गरज आहे, कारण रात्रीच्या बैठका सुरू आहेत, शंभर टक्के काहीतरी खेळी होणार. या सगळ्या घटनांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.